S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सहा जून हा दिवस समस्त मराठी जनांसाठी एक अत्यंत आनंदाचा क्षण असतो, तो म्हणजे समस्त हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवराय यांचा शिवराज्याभिषेक सोहळा. हा दिन सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवजन्मोत्सव सोहळा समिती आणि महामित्र परिवाराच्या वतीने साजरा करण्यात आला. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेल्या कुळवाडी भूषण राजा शिवछत्रपती यांच्या तीनशे सत्तेचाळीसाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी चौक येथे शिवजन्मोत्सव सोहळा व महामित्र परिवाराच्या वतीने पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली व सर्व तालुकावासियांना या दिनाच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सहा जून शिवराज्याभिषेक सोहळा. सर्व सिन्नर तालुका व सिन्नर वासियांना शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तमाम सिन्नरकरांना जय जिजाऊ, जय शिवराय. खरं तर आज सहा जून म्हणजे महाराष्ट्रातील तमाम लोकांना, महाराष्ट्राबाहेरील परदेशातून गेल्या पाच वर्षापासून आम्ही रायगडावरती वारीला जात असतो शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्ताने. खरं तर आज शिवराज्याभिषेक म्हटल्यानंतर एक शिवप्रेमींना किंवा शिवविचाराचे जे तमाम शिव शिवमावळे आहे यांच्यासाठी एक पर्वणी असते. खरं तर आज ह्या कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या निमित्तानं रायगडावरती जो कार्यक्रम होतो तो कार्यक्रम कॅन्सल केलेला आहे आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि काही समितीचे लोक एवढेच लोक जाऊन त्या ठिकाणी राज्याभिषेक सोहळाचा कार्यक्रम सकाळी सहा वाजेपासून सुरू आहे. आज सिन्नर तालुका शिवजन्मोत्सव समितीच्या निमित्तानं आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हारपुष्प घालून या ठिकाणी आम्ही त्या राज्याभिषेक सोहळ्याचं एक सोहळाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वजण जमून हा सोहळा इथं छोट्याशा प्रमाणात या प्रादुर्भावाच्या निमित्तानं छोटासा आयोजित केला. खरं तर मी सर्व सिन्नर तालुक्यातील जनतेला आवाहन करेल की छत्रपती शिवरायांनी सर्व समावेशक, सर्व समाजाला बरोबर घेऊन राज्य निर्माण केलं आणि त्याचाच पायंडा म्हणून आज आपण सर्वजण त्या विचाराने चाललो आहोत. या तमाम सर्व समाज बांधवांना मी शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर राज्याभिषेक करून घेतला. प्रतीपचंद्रलेखे वर्धिष्णू विष्णू वंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते ही मुद्रा धारण करून त्यांनी स्वतंत्र असं राज्य निर्माण केलं, सार्वभौम राज्य निर्माण केलं. या महाराष्ट्राच्या मातीत ती जडणघडण पाहून आपल्या सर्व रयतेसाठी त्यांनी राज्य निर्माण केलं. राज्य निर्माण करताना त्यांना अनेक जणांनी त्यांच्या कार्याची थोरी पाहून अनेक उपमा दिल्या. कोणी त्यांना नेपोलियन बोनापार्ट म्हटलं, कोणी त्यांना जगज्जेता अलेक्झांडर म्हटलं, परंतु तरीही यापेक्षा राजे हे राजेच होते. मोरोपंतांनी म्हटल्याप्रमाणे झाले भाऊ होतील भाऊ आहेत भाऊ, परंतु याज समहा छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांच्यासारखे होते, दुसरे कोणासारखे नव्हते. त्यांचा अद्वितीय कार्यक्रम, त्यांचा अद्वितीय पराक्रम हीच महाराष्ट्राला मोठी देणगी आहे. महाराष्ट्रात शिवाजी महाराजांनी हे जे राज्य निर्माण केलं, हे राज्य निर्माण केलं त्यामध्ये राज्य निर्माण करताना त्यांच्यापुढे जे प्रमुख उद्देश होते, म्हणजे आपल्याला जर पाहिलं तर पाच सात फक्त त्यांचे एक आपल्याला म्हणजे पराक्रम म्हणजे रोमांचक घटना आपल्या लक्षात येतील. त्यांनी मावळ्यांच्या सोबतीनं कसं राज्य निर्माण केलं, त्यांनी बलिदान केलं, याचा जाज्वल्य इतिहास आपल्याला माहीत आहे. त्याचप्रमाणे रयतेच्या काडीलाही हात लावू नये हा त्यांचं धोरण होतं. माता भगिनींचं महाराष्ट्रात रक्षण झालं पाहिजे हाही त्यांचा उद्देश होता. परंतु त्याचबरोबर त्यांनी एक लोकांच्या मनामध्ये जे महाराजांचं राज्य निर्माण केलं तो आपलेपणा, हा आपलेपणा आला कुठून हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आज राज्याभिषेक दिनाच्या प्रत्येकानं घरोघरी साजरा करावा, आनंदाने राहावा. कोरोना आहे त्या पार्श्वभूमीवर सर्वांनी म्हणजे ठराविक अंतर पाळावं आणि आपल्या आरोग्यापासून बचाव करा ही विनंती. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर महामित्र दत्ता वायचळे व शिवसेनेचे सिन्नर नगरपालिकेचे नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या वतीनेही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली व तीनशे सत्तेचाळीसाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आजचा दिन सर्व महाराष्ट्राला अभिमानास्पद असा दिवस होता. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन हा सहा जून झाला आणि त्याचं औचित्य साधून आमचे सर्व सहकारी मार्गदर्शक वायचळे साहेब असेल, झळके साहेब असेल, या सर्वांच्या उपस्थितीत आज शिवाजी महाराजांच्या या प्रतिकृतीला हार आज आम्ही प्रदान केला. नक्कीच या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष असताना माझ्या कारकिर्दीत आणि जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली हे जे काही शिल्प तयार झालं आहे हे नक्कीच सर्व सिन्नरकरांसाठी एक अभिमानास्पद आहे. त्याबद्दल मी नगरपालिकेच्या वतीने आजच्या दिनाच्या मी शुभेच्छा देतो आणि कृपया सर्व ठिकाणच्या सिन्नरवासियांना ज्या ठिकाणी जे लोक फळ विक्रेते असेल, भाजी विक्रेते असेल, जे बसतात त्यांना विनंती की या ठिकाणी बसू नका, कारण की महाराजांची हा जो परिसर आहे हा आपल्याला सुशोभनीय आणि उल्लेखनीय आणि चांगला दिसावा हा त्यामागचा उद्देश आहे. नक्कीच याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज सहा जून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन. खरं म्हणजे दरवर्षी आम्ही सहा जूनला छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूर यांच्या नेतृत्वाखाली रायगडावर लाखोच्या उपस्थितीत जात असतो. पण यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांनी आवाहन केल्याप्रमाणे घरातच शिवरायांचा राज्याभिषेक साजरा करायचा असतो. मित्रांनो, राज्याभिषेक दिन सोहळ्याच्या निमित्तानं हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे एका जाती धर्माचे नव्हते, अठरा पगड जातीचे मावळे, आदिवासी बांधवांपासून मुस्लिम बांधवापर्यंत सर्व अठरा पगड जातीचे मावळे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी प्राण देत होते आणि त्यातूनच हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. म्हणून आजचा दिवस हा हिंदू हिंदवी स्वराज्य स्थापना दिन आहे. हिंदवी, हिंदू नाही म्हणत मी, हिंदवी म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक त्यामध्ये होते. मित्रांनो, राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं सर्व सिन्नरवासियांना महामित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी विशेष अभिनंदन करायचं आहे मला नगरपालिकेचं. सन्माननीय नगराध्यक्ष आमचे स्नेही किरणजी ढगळे यांनी तालुक्याचे जनसेवक आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पुतळ्याचं अत्यंत सुंदर असं सुशोभीकरण केलेलं आहे. त्याबद्दल नगरपालिकेला मी धन्यवाद देतो. उर्वरित काम सुद्धा ते लवकरच पूर्ण करतील आणि पुतळा हा अतिशय चांगला बनवलेला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो. मित्रांनो, घरातच राहून देशभरातील लाखो मावळ्यांनी राज्याभिषेक दिन साजरा केलेला आहे.